कालपासून आपलं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू झालेलं आहे. आज 4 मार्च मध्ये अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये वरच्या सभागृहात आणि खालच्या सभागृहात नेमकी काय चर्चा झाली, काय प्रोडक्टिव्ह झालं, त्याचबरोबर शेती, माती, संस्कृती आणि कर्जमाफीची नेमकी काय चर्चा झाली त्याच्यावर आपण थोडक्यात बोलणार आहोत. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. काल परवा SP अर्थात समाजवादी पार्टीच्या अबू आझमी यांनी काय वक्तव्य केलं की औरंगजेबाच्या काळात आपला भारत देश सोन्याकी चिडिया था, म्हणजेच काय सोन्याची चिमणी होता. आणि मग त्याच्यावरनं आज सभागृह जे काय पेटलं तर ते पेटत असताना मग अतुल भातखळकर असतील, गुलाबराव पाटील असतील, उबाठाचे भास्कर जाधव असतील, वरच्या सभागृहामध्ये विरोधी पक्षनेते अंबादास दानवे असतील, प्रवीण दरेकर असतील आणि विविध नेते जे तुटून पडले, महेश दादा लांडगे असतील, हे सगळेजण तुटून पडले की अबू आझमीचं निलंबन व्हायला पाहिजे. गल्ली ते दिल्ली तुमची सत्ता आहे, vidhansabha अध्यक्षही तुमचा आहे आणि असं असताना तुम्हाला इतका वेळ का लागला त्याचं निलंबन करण्यासाठी? मुळामध्ये असं बोलण्याची हिंमत होतीच कशी, ज्या औरंग्यानं स्वतःचा भाऊ दारा शिको याची किती निर्घृणपणे हत्या केली, त्याचं ते मुंडकं आपल्या स्वतःच्या हातावर घेऊन तो कित्येक वेळ त्याच्याकडे बघत राहिला. स्वतःच्या बापाला ज्यानं जेलमध्ये टाकलं, आपल्या घरातल्या 40 लोकांचा त्यानं स्वतः खून केला, कारण का की ते राजकीय वारसदार झाले पाहिजे नाही. अशा लोकांचं उदात्तीकरण होतच कसं? मला त्या अबू आझमींना सांगायचंय की तुम्ही ते पैगंबर शेख आहे ना, त्यांचा आदर्श घ्या. त्यांनी काय मांडलंय, आम्ही शिवरायांचे वारसदार, आम्ही संभाजीराजेंचे वारसदार. अरे अनेक लोक होते, अनेक चांगले मुस्लिमही होते. रणदुल्ला खान आपल्याला माहिती होतं की ते आपल्या शहाजीराजांचे मित्र होते आणि त्यांचं सहकार्य झालेलं आहे स्वराज्य निर्माण करत असताना. या सगळ्या गोष्टी जेव्हा होत असतात त्यावेळेस दुसरी बाजू सुद्धा आपण लक्षात घेतली पाहिजे. ज्या पद्धतीनं अबू आझमीचं निलंबन झालं पाहिजे त्याच पद्धतीनं त्या विधानसभेतल्या आमदारांनी, जो प्रशांत कोरटकर आहे, त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांचा इतका मोठा राजा, दैदिप्यमान राजा, ज्या राजाची वर्णी गाता गाता माणसाला वेळही पुरत नाही, ज्याच्याबद्दल सांगायला इतकं आहे, त्याचा आदर्श घ्यायला इतक्या गोष्टी आहेत की त्या राजाबद्दल तुमचा राजा पळून गेला अशा पद्धतीचं वक्तव्य प्रशांत कोरटकर काढतो, तो अद्यापही पोलिसांना सापडत नाही. अरे त्याला गृह विभागच त्या ठिकाणी प्रोटेक्शन देत आहे, त्याच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे. तो सोलापूरकर नावाचा अभिनेता आहे, त्याच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे. आपला तो बाबू, लोकांचं ते कार्ट, अशा पद्धतीचं व्हायला नाही पाहिजे. महाराज सर्वांचे आहेत आणि महाराजांची बदनामी जर करत असताना तो कुठल्याही जातीचा धर्माचा असेल त्याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे आणि विधानसभेमध्ये या संदर्भातला कायदा निर्माण झाला पाहिजे. परंतु या सगळ्या संदर्भातला कायदा तर झालाच नाही. कित्येक वेळा vidhansabha अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना विधानसभेची बैठक तहकूब करावी लागली, 10 मिनिटं 20 मिनिटं, शेवटी कंटाळून त्यांनी डायरेक्ट आजचं कामकाज हे उद्यावर अर्थात बुधवारवर ढकललेलं आहे. आणि ना शेतीची चर्चा झाली, ना मातीची चर्चा झाली, ना कर्जमाफीची चर्चा झाली, ना संस्कृतीची चर्चा झाली. फक्त जे काय जो गदारोळ आणि हल्लकल्लोळ त्या ठिकाणी बघायला मिळाला. सभागृहामध्ये अबू आझमी आणि बाहेर धनंजय मुंडेचा राजीनामा, या सगळ्या भोवती आजचा दिवस गेला.
अरे ती vidhansabha आहे का तमाशाचा फड आहे? अशा पद्धतीचं सामान्य माणसाला वाटावं अशा पद्धतीने जर लोक हे वागत असतील आणि मूळ मुद्द्याकडे विषय येऊच नये, विकासाच्या मुद्द्यांवर विषय येऊच नये, अशा पद्धतीत जर का विरोधक आणि सत्ताधारी वागत असतील तर या महाराष्ट्राचं वाटोळं व्हायला फार दिवस लागणार नाहीत आणि अराजक माजायला फार दिवस लागणार नाहीत. सामान्यांना न्याय मिळत नाही ही वस्तुस्थिती आहे आणि सर्वांनी बोलणं गरजेचं आहे. या महाराष्ट्राचा, या देशाचा शत्रू असलेला औरंगजेब या मातीविषयी बोलतो की या मराठी मुलखात वेळेप्रसंगी गवतालाही भाले फुटतात, ते भाले आज फुटण्याची गरज आहे. महाराष्ट्र जागरूक होण्याची गरज आहे. इथला शेतकरी एका दाण्याचे हजार दाणे करणारा शेतकरी वाचवणं गरजेचं आहे आणि निर्णय घेत असताना सर्वसमावेशक घ्यावा, शेतकऱ्यांच्या हिताचा घ्यावा आणि किमान उद्या तरी आता शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये त्या शेतकऱ्यांच्या सभागृहामध्ये त्या शेतकऱ्यांनी निवडून दिलेल्या विधानसभेमध्ये चर्चा होईल अशी एक शेतकरी पुत्र म्हणून अपेक्षा बाळगतो. या राजकारण्यांचा निषेध करतो, थांबतो. शेती माती संस्कृतीसाठी प्रत्येक अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.